पत्रकारएकनाथवाघमोडे यांनी एक्कावन्न न्यूजच्या माध्यमातून माण तालुक्यात रात्रीच्या अंधारात सुरू असलेल्या अवैध खडी क्रशरचा धडधडाट प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर महसूल यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. तहसीलदार विकास अहिर यांनी तात्काळ कारवाई करत सर्व अवैध खडी क्रशरचे वीज कनेक्शन महावितरणकडून कट करण्याचे आदेश दिले असून शासनाच्या महसुलाची मोठी चोरी करणाऱ्या क्रशरवाल्यांवर दणक्यात कारवाई करण्यात आली आहे. याचसोबत दोन अवैध खडी क्रशर सुरू अवस्थेत आढळल्याने त्यांच्यावर तब्बल सतरा लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. इतर सर्व अवैध क्रशर सील करण्यात आले आहेत. या कारवाईमुळे माण तालुक्यातील अवैध खडी क्रशरधारकांचे धाबे दणाणले असून याबाबत पत्रकारएकनाथवाघमोडे यांनी एक्कावन्न न्यूजच्या माध्यमातून उचललेला मुद्दा प्रशासनाला जागा करणारा ठरला अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. शासनाचा महसूल बुडवून लोकांच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्या अवैध क्रशरवाल्यांविरुद्ध अखेर प्रशासनाने निर्णायक पाऊल उचलल्याने नागरिकात समाधानाचे वातावरण आहे. ही कारवाई जिल्हाधिकारी संतोष पाटील आणि प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या आदेशानुसार तहसीलदार विकास अहिर यांनी केली असून अवैध धंदेवाल्यांची गय केली जाणार नाही असा संदेश कारवाईतून देण्यात आला आहे.
नमस्कार. माण तालुक्यातील एकूण बारा अनधिकृत जे क्रशरधारक होते त्या क्रशरधारकांना या कार्यालयातर्फे सील करण्यात आलेलं आहे. तसेच त्यांचे जे वीज कनेक्शन आहे ते डी पीमधून विद्युत विभागाकडून सोडवण्यात आलेलं आहे. त्यामुळे ते सर्व जे क्रशर आहेत ते आज रोजी बंद आहेत. त्यामध्येही जे चोरून क्रशर चालू होते त्या क्रशरवरतीही या कालावधीमध्ये कारवाई करून एकूण सतरा लाखाचा दंड तहसील कार्यालयाकडून करण्यात आलेला आहे. दंडाच्या नोटीस आणि आदेश त्यांना देण्यात आलेले आहेत. वसुलीची कारवाई सुरू आहे. धन्यवाद.
यामध्ये दंड किती लोकांना केला आहे?
दंड एकूण दोन लोकांना सतरा लाखाचा दंड केलेला आहे.